आत्ताची ही सभा माझ्या प्रस्ताविकातच सर्व सभासदांनी शांतपणे ऐकून घेतली गेले चार वर्ष तुम्ही बघितलं असणार की अतिशय गोंधळ असायचा परंतु ह्या आजच्या सभेमध्ये एक विशिष्ट झालं की गोकुळच्या कारभाराची माहिती सगळ्या सभासदांनी चार वर्षानंतर एक वर्ष का असं ना ते ऐकून घेतली त्याबद्दल सर्व दूध उत्पादक सभासदांचं तुम्ही मनापासून आलो आता माईक ते, माईग माईग बंद केला असं तिने या ठिकाणी कुठं माईक बंद होता माईक चालूच होता त्यांनी सांगितलं आता जी आमचा माईक बंद आहे आमच्या आणि सगळ्यांची प्रश्नाची उत्तर जी आली होती ते सगळ्या एमडी साहेबांनी तुम्ही बघितला सगळ्या प्रश्नांची उत्तर लाईट आपण त्यांनी आम्ही सांगितलंय त्यांना आहे की तुमचं जे काय असेल म्हणणं तर लिखी द्या आम्ही तुम्हाला संचालक मंडळाच्या आमच्या मिटिंगमध्ये तुमचं समाधानकारक उत्तर देऊ तसेच पटलांना देखील तेच म्हटलेलं आहे की संचालकांनी संचालक बैठकीत हा प्रश्न विचारले पाहिजेत सभासदांना मी मी तेच आवाहन केलं तुमचं काही असेल तर लिखी द्या आम्ही त्याला उत्तर देऊ खेळीमेळेची सभा पार पडली असं म्हणायचं सभा अतिशय खेळीमेत पार पडली आणि शांततेत पार पडली गेल्या चार वर्षामध्ये जे सभासदांनी ऐकलं नव्हतं ते माझ्या प्रस्ताविकात सगळा गोकुळचा कारभार त्यांनी या ठिकाणी ऐकला आणि दोन तास सभा चालली तुम्ही सर्वांनी या ठिकाणी पाहिलं आपल्या या सगळ्या अहवाल नंबरचा विषय आहे त्याला माझी त्याला माझी संमती नाही विरोध आहे एकवीसशे पंचवीस संचालक का करायचे पुन्हा एकदा त्यांनी ते सांगितलेलं आहे की सर्वांना सामावून घेता येईल मी कालही सांगितलं की मला हा मुद्दा पटलेला नाही मला त्यांनी सविस्तर उत्तर देणं अपेक्षित आहे म्हणून मला प्रश्न विचारायचा आहे पण त्यांनी पुन्हा एकदा माहीत बंद केलेला दिसतोय आमच्याकडनं सगळी सहकार्याची भूमिका झाली आम्ही शांत राहिलो पण जेव्हा विषय मंजुरीचा प्रश्न येतोय तेव्हा त्यांचे लोक दंगा करताना दिसत आहेत त्यांना वारंवार विनंती करून सुद्धा ते लोक ऐकत नाही आहेत आणि यांना फक्त राजकीय सोय करण्यासाठी एकवीसशे पंचवीस संचालक करायचे आहेत असं माझ्या त्यांच्यावरती पूर्णपणे आरोप आहे त्याच्यामुळे त्यांनी जोपर्यंत सगळ्या सभासदांच्या समोर एक्सप्लेनेशन देत नाहीत की एकवीसशे पंचवीस संचालक का करायचे आहेत तोपर्यंत या गोष्टीचं समाधान होणार नाहीत माझा विरोध कायम राहणार

नोंदवायचा आहे आक्षेप नोंदवायचा होता अहवाल वाचनाच्या प्रश्नांवरती अहवाल वाचनाच्या विषयावरती एन डी टी थांबणं अपेक्षित होतं माझा काय म्हणतात त्याला मला जो निषेध म्हणा दिवस झाला आता मिळत नाही आहेत ना असं दिसतंय म्हणजे हे कुठेतरी रेटून नेण्याचं काम यांचं चालू परत झालेलं आहे असं दिसतंय आणि ही पद्धत नाही आहे असं मला वाटतंय जर एकाच साईडला तुम्ही सांगताय आम्ही सगळं व्यवस्थित केलं दुसऱ्या साईडला लोकं घेऊन येत आहे दंगा करायला हे नाही बंद केला अहवालाच्या विषयाचं त्याच्यावरती कोणाचा विरोध आहे का त्यांनी विचारायला पाहिजे होता कालपासून मी सांगतेय माझा या विषयावरती निषेध आहे किंवा विरोध आहे पुनर्विचारासाठी अनुषंगान विषय ठेवण्यात यावा पण त्यांनी तो विषयला हवा आहे बोलायची संधी द्यायला पाहिजे होती त्यांनी ज्या पद्धतीनं आमच्याकडनं सहकार्याची अपेक्षा केली त्या पद्धतीने आम्ही सहकार्य केलेलं आहे आमच्यातला कोणीही येताना घोषणाबाजी केली नाही कोणीही धक्काबुक्की केलेली नाही आहे कोणीही दंगा केलेला नाही आहे पूर्ण सभा सभेमध्ये चेअरमनचं भाषण होईपर्यंत आम्ही शांत देत होतो वाचन आहे तेव्हा आम्हाला ते विचारायची संधी त्यांनी द्यायला हवी होती उत्तर म्हणत नाही त्याला कुठेपणा म्हणतात माझ्या शब्दामध्ये की तुम्ही जे काल बोलत होता तेच आज रिपीट केलेलं आहे जर तुम्हाला खरंच उत्तरं द्यायची होती तर मला प्रश्न विचारून द्यायचा होता त्याला काही जोडून माझे प्रति प्रश्न होते ते मी विचारले असते ना लेखी उत्तर अजून पोहोचलेली नाही आहेत पण जर ते म्हणतात की हट्टी आहे तर माझा हट्ट पूर्ण झाल्याशिवाय मी तो विषयही सोडणार नाही आहे लाडक्या बहिणीला माहित द्यायला सांगा प्रश्न विचारू हे बघा एकवीस ते पंचवीस संचालक करण्याचा लेखी त्यांचं जे काही उत्तर येईल ते माझी अपेक्षा आहे की जेव्हा मी सभा सभागृहामध्ये त्यांना हा प्रश्न विचारते त्यांनी सभागृहामध्ये सगळ्या सभासदांच्या समोर याचं उत्तर द्यावं वाढवणे आवश्यक यामध्ये डायरेक्ट काय म्हणतात त्याला काय नाही आता जसं मी एफ एमचं एक उदाहरण सांगितलं डायरेक्ट त्या एफ एमला पेमेंट कधी होत नसते एक आपण एजन्सी नेमतो आणि त्याच्यामार्फत मार्केटिंग करतो आणि मग त्याला तो खर्च देत असतो पण आमचं तेच म्हणणं आहे की जेव्हा आपल्याला एजन्सी एक रेट देत असते तेव्हा आपलं काम आहे की त्याचा व्हेरीफाय करणं किंवा ते बरोबर रेट लावलेत का बघू तुम्ही जर समजा मी म्हणते बाहेर छप्पन्न हजार रुपये रेट देत आहेत विदाऊट एनी हे निगोशिएशन तर मग तुम्हाला तो रेट दोन लाखापर्यंत कसा पडला आहे त्या कंपनीला विचारायला तुम्ही पाहिजे तर तुम्ही इनफॅक्ट आता असा ठराव लिहून घेतलेला आहे लोकांच्याकडनं की उलट जाहिराती खर्चात वाढ झाली पाहिजेल असं आताचे एनी एम डीनी बोलून दाखवलं जाहिराती खर्चामध्ये वाढ झाली पाहिजे असं जेव्हा एखादी संस्था म्हणते तेव्हा त्या ते संस्थेला माझा प्रश्न आहे की गोकुळची जाहिरात कशी होते किती होते त्या जाहिरातीमुळे किती फायदा होतो किती नुकसान होतो हे खरंच त्या संस्थेला माहिती आहे का हा जेव्हा संस्थेकडनं प्रश्न येतो की वाढ झाली पाहिजे याच्यामध्ये पैशामध्ये किमान निधीमध्ये अजून तरतूद केली पाहिजे तर त्या संस्थेला माझा प्रश्न है कि आहे की तुम्हाला या खर्चाबाबत किती माहिती आहे म्हणजे उगाच काहीतरी आम्ही प्रश्न विचारलाय म्हणून कोणाकडनं तरी प्रतिप्रश्न लिहून घ्यायचे हे योग्य नाही आहे याच कारभारावर माझा आक्षेप आहे म्हणून मी आज त्यांच्यासोबत नाही विषयांचं जेव्हा अहवालावरच्या विषयांचं वाचन झालं त्याच्यानंतर जेव्हा मा त्यांना माहिती होतं की विषय क्रमांक नऊवरती वरती माझा आक्षेप आहे तेव्हा त्यांनी ते वरतून विचारणं मला वाटतंय आवश्यक होतं की या विषयावरती तुमचं मत काय आहे त्यांनी बोलायला संधी द्यायला पाहिजे होती आणि मग प्रश्न उत्तर सभासदांची घ्यायला हवी होती जे लेखी प्रश्न आले त्याच्यावरती पण त्यांनी विषय वाचन केलं काही त्यांची ठराविक मंडळी होती त्यांनी नेहमीप्रमाणे उठून मंजूर केले पण कालपासून मी सांगते आहे चेअरमननी स्वतःच्या भाषणामध्ये सुद्धा सांगितलं की माझा या गोष्टीला विरोध आहे संचालकवाढीचा तर त्या पद्धतीनं त्यांनी बोलण्याची संधी देणं अपेक्षित होतं असं मला वाटते जा। हो ती संधी आजही मिळालेली नाही आहे याच्यावरती मला वाटतं तुम्ही चेअरमनची प्रतिक्रिया घेणं जास्त चाललं चुकीच्या पद्धतीनं नाही म्हणजे कसं आहे की ज्या ज्या गोष्टी अपेक्षित होत्या त्यांना जी आमच्याकडनं अपेक्षा होती सहकार्याची ती आम्ही केलेली आहे पण त्यांना त्यांच्याकडनं जी आम्हाला अपेक्षा होती ती ते करू शकलेले नाही आहेत Thank yeah. you. त्यामुळे नेहमीप्रमाणे चार वर्षाप्रमाणे सभा झाली मग दंगा केला असता तर जास्त बरं झालं असता असं वाटायला लागले अजून सभा संपायची आहे बघू शेवटच्या क्षणी तरी देतात काय बघा मी गोंधळ आमच्याकडनं झालेला नाहीये पूर्ण सभा अजून व्हायची आहे पण जोपर्यंत चेअरमनचं भाषण होत होतं तोपर्यंत सगळेजण शांत होते तुम्ही बघितलात त्याच्यानंतर जेव्हा विषय वाचन चालू झालं अहवालावरचं तेव्हा ज्या विषयावरती आक्षेप नोंदवायचा असतो त्याच्यासाठी मी जेव्हा उभी राहिले तेव्हा इकडच्या लोकांनी दंगा करायला चालू केलं म्हणजे आवाज तिथेपर्यंत पोहोचू नये किंवा माझा विरोध नोंदवता नाही यावा याच्यासाठी ही धडपड चालली असावी केविलवाणी त्यांची पण असं तुमच्या माध्यमातून तरी मी हा विरोध नोंदवते माझा की अजूनही एकवीस ते पंचवीस संचालक करण्यासाठी जी पोटनियम दुरुस्ती केलेली आहे आणि त्याच्यासाठी जे वरती आता एक्सप्लेनेशन दिलं ते मला नामंजूर आहे त्या एक्सप्लेनेशनवरती मला काही प्रतिप्रश्न आहेत तर मला असं वाटतं की चेअरमन साहेबांनी तिथे उभारून माझ्या प्रश्नांना उत्तरं द्यावं नाराज केले या प्रश्नावरती निश्चित नाराज केले धर्म नाही आता कोण व्यवस्थित चालली नाही म्हणणं बरोबर नाही पंचावन्न मिनटं चेअरमन नाविद मुश्रीफांनी सगळा अहवाल दिला पाच वर्षाचा पूर्ण कारभार तिने सांगितला विरोधकांनी शांतपणे ते ऐकून घेतला याचा अर्थ त्यांना मान्य दुसरं सत्तेचाळीस प्रश्न सभासदांनी टाकले होते त्याची सविस्तर उत्तरं एम डीने एक तासभर या ठिकाणी दिली विषय असा आहे की जी त्यांनी उत्तर प्रश्न टाकले होते त्याची उत्तरे दिली होती आणि म्हणून चेअरमननी स्पष्टपणे सांगितलं की तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत त्यामुळं कुठली उत्तरं अनुत्तीत आहेत असं नाही राजकारण इथं होता कामा नाही यासाठी हा प्रश्नाची उत्तरं देऊन सभा व्यवस्थित या ठिकाणी पार पाडला मला वाटतं मला वाटते आता या चर्चेत जाण्यापेक्षा पाच लाख शेतकऱ्यांशी निगडीत हा गोकुळ दूध संघ आम्ही ज्यावेळी सत्तेत आलो त्यावेळी दोन रुपये किमान देतो असं म्हणलं होतं ते तेरा रुपयेवर या ठिकाणी आम्ही दूध वाढ देतो ज्या अनेक योजना चेअरमननी एक तासाच्या भाषणामध्ये सांगितल्या आहेत ह्या पाच वर्षाच्या कार्यकालामध्ये झालेल्या आहेत मग सोलरचा प्लांट असू दे पशुखाद्याचा विषय असू दे किंवा गाई म्हशीला दूध दरवाढ देण्याचा विषय असू दे हे सगळे उपक्रम गेल्या पाच वर्षात एकत्रितपणे आम्ही जे सत्तेत आहोत आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालं मला वाटते मागच्या पाच वर्षापूर्वी या कोल्हापूर जिल्ह्यातल्या स्वाभिमानी दूध उत्पादकांनी जे स्वतःचं घर भरतात त्यांच्या विरोधात या ठिकाणी मॅन्डेट दिला होता आणि आम्हाला तिथं सत्तेत बसवलं पाच वर्षामध्ये आम्ही सर्वांना विश्वासात घेऊन चांगला कारभार तर केलाच परंतु दूध उत्पादकाला न्याय देण्याचं काम आम्ही केलं त्या पद्धतीने त्यांनी सभा चालवली अत्यंत अत्यंत संयमाने त्यांनी सभा चालवली विरोधकांशी आधी चर्चा काल परवा त्यांनी केली त्यांचे सगळे प्रश्न समजून घेतले त्या प्रश्नाचे तुम्ही जर एकोणपन्नास प्रश्न बघितले तर त्यातले विरोधकांचे प्रश्न जवळजवळ पंचवीस आहेत त्या सगळ्याचे उत्तर एम डीने दिली आणि संचालकांनी मला वाटते लक्षात आलं पाहिजे की संचालकांनी प्रश्न विचारायचं नसतो सभासदांनी कुणी विचारलं तर आणि म्हणून मला वाटते की सभा सभेतून जे सभासदांना अभिप्रेत होत ती सगळी माहिती त्या ठिकाणी पोहोचली मागील चार वर्षांपासून या सभेत सर्व रोज सतेज पाटील यांच्यावर होता मात्र या सभेतला रोज मुश्रीफ विरुद्ध अशा पद्धतीचा मला वाटते त्यांनी थोडी परिपक्वता दाखवायला पाहिजे होती आजच्या सभेमध्ये काल त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर किमान काय म्हणतो आपण तो एक मेसेज देण्याच्या दृष्टीनं प्रोटोकॉलच्या दृष्टीनं पाळणं अपेक्षित होतं कारण की चेअरमननी त्यांच्याशी बोलणं झालं होतं चेअरमन त्यांच्याशी बोलले होते त्यांच्या प्रश्नाचं समाधान दिलं केलं होतं त्यामुळे आता जी प्रश्न टाकले जी उत्तरं मिळाली त्या उत्तरातून निश्चितपणे त्यांचं समाधान झालं असेल निवडणुकीच्या आधीची शेवटची सभा आहे पुढच्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे मला अर्थल आहे त्याच पॅनलच्या माध्यमात शेवटी आज जिल्हा परिषदच्या निवडणुका व्हायच्या आहेत महापालिकेच्या निवडणुका व्हायच्या आहेत नगरपालिकेच्या निवडणुका व्हायच्या आहेत पाणी भरत वाहून या ठिकाणी जाणार आहे आज त्याच्यावर चर्चा करण्यापेक्षा दूध उत्पादकाला पुन्हा न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सगळे सज्ज आहे ठीक त्याला त्याला आपण उत्तर देऊया कारण की शेवटी कोर्टात जायला कुणाला बंधन नाही परंतु त्याचं समर्पक उत्तर आम्ही कोर्टात देऊ